हॅलो, नमस्कार. आज होता सॅटर्डे आणि आज आम्हाला तिघांनाही सुट्टी होती आणि सकाळी उठलो तर यांच्या एका फ्रेंडचा कॉल आला आणि त्यांनी आम्हाला नाश्त्यासाठी बोलवलं होतं. सो मग काय, आम्ही छान असं रेडी झालो आणि घरातून निघालो. इकडे जरा दुकानावरती थांबलो होतो, कारण त्यांच्या मुलांसाठी आम्हाला चॉकलेट्स वगैरे घ्यायच्या होत्या. मग त्यांच्यासाठी थोड्याशा चॉकलेट्स वगैरे घेतल्या. आम्ही आणि इशू बाहेर थांबलो होतो आणि आम्हाला जास्त काही लांब जायचं नव्हतं, जवळच जायचं होतं. ॲक्च्युली त्यांच्या मित्राने नवीन घर घेतलं आहे इकडे. सो त्याच्याचमुळे त्यांनी आम्हाला ते बघण्यासाठी बोलवलं होतं. त्यांचं घरही खूप छान होतं आणि सोसायटी खूप छान आहे आणि व्ह्यूही खूप छान होता. ॲक्च्युली मध्ये जाऊन मी शूट करायचं विसरले, कारण गप्पा रंगल्या होत्या आणि आपल्याकडचे माणसं भेटल्यावरती मग कसं ना, मग सगळंच विसरून जातं माणूस. सो त्याच्यामुळे मध्ये काही शूटच नाही केलं. मग त्यांच्या इथून आम्ही घरी वगैरे आलो. मी स्वयंपाक वगैरे केला, मुलांना जेवू घातला, आम्ही जेवलो आणि थोडा वेळ झोपलो होतो आणि तेवढ्यात डोअरबेल वाजली आणि बघतो तर काय, माझ्या सासूबाई आल्या होत्या. सो माझ्या सासूबाई ॲक्च्युली वडोदऱ्याला त्यांच्या भावाकडे म्हणजे यांच्या मामांकडे आल्या होत्या आणि ही जी दिसते आहे ना रेड टॉपमध्ये, ती यांच्या मामांची मुलगी आहे, म्हणजे त्या माझ्या नणंदबाई आहेत. सो त्यांच्यासोबत त्या आमच्याकडे आल्या होत्या आम्हाला भेटण्यासाठी. ॲक्च्युली त्या 8 दिवस महाकुंभ वगैरे असं फिरायला गेलेल्या माझ्या सासूबाई आणि तिथून त्या डिरेक्टली मग वडोदऱ्याला म्हणजे यांच्या मामांकडे आल्या होत्या, कारण बाबांना जरा बरं नव्हतं, म्हणजे माझ्या सासूबाईंच्या वडिलांना जरा बरं नव्हतं. सो त्याच्याचमुळे त्या त्यांना भेटायला आल्या होत्या. मग तिथून त्या तिथे त्या थोड्या दिवस राहिल्या, म्हणजे 1-2 दिवस राहिल्या आणि मग आम्हाला भेटायला आल्या. आणि त्या अचानकच आम्हाला भेटायला आल्या. आम्हाला माहितीच नव्हतं की त्या येणार आहेत. त्या तिथे आल्या आहेत हे आम्हाला माहीत होतं, बट त्या इकडे येतील की नाही ते माहीत नव्हतं, कारण त्या एकट्याच आल्या होत्या वडोदराला. सो जेव्हा पप्पा वगैरे असतात, म्हणजे माझे सासरे वगैरे असतात, तर त्या आम्हाला नक्कीच भेटायला येतात, कारण गाडी वगैरे असते तर टेन्शन नसतं. बट ह्यावेळेस त्या एकट्या आल्या होत्या, तर आम्हाला काही म्हणजे असं नक्की नव्हतं की त्या येतील की नाही, म्हणून आम्ही जास्त काही त्यांना म्हटलं नव्हतं की या वगैरे असं, कारण एकटं यायला थोडासा त्रासच होतो. बसने या, परत एवढा तो प्रवास. ॲक्च्युली 2च तास लागतात, बट तरीही प्रवासामध्ये माणूस थकतच ना. एवढं 2 तास बसून यायचं, परत तिथून बस स्टँडपासून इकडे यायला जरा वेळ लागतो अर्धा तास. सो त्याच्यामुळे आम्ही काही जास्त म्हटलं नव्हतं, बट त्या आम्हाला भेटायला आल्या, आम्हाला खूप आनंद झाला होता. आणि इकडे त्या फोनवर बोलत होत्या. तुम्ही म्हणणार की त्या असं काय फोनवर बोलताय, तर त्यांच्या फोनचा थोडासा प्रॉब्लेम आहे स्पीकरचा. सो त्या स्पीकरवरती लावून बोलतात आणि त्या डिरेक्टली मग कानाला न पकडता हातात असा फोन पकडून बोलत होत्या. आणि हेही मग काय फिरून फिरून झालं होतं यांचंही घरामध्ये आणि येऊन बसले होते. मग काय आम्ही थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. त्यांनी प्रसाद वगैरे आणला होता तिकडनं महाकुंभचा वगैरे, कारण त्या खूप काय काय फिरून आल्या होत्या, अयोध्या, मथुरा आणि ते सगळं. सो तिथून त्यांनी प्रसाद आणलेला. सो तोही आम्ही छान असा खाल्ला आणि त्यांनी माझ्यासाठी एक छान असं गिफ्ट आणलं होतं. ॲक्च्युली त्या जिथे फिरायला गेल्या होत्या तिथून. सो तेच गिफ्ट इकडे पिऊ काढत होत्या त्यांच्या बॅगेतून आणि त्यांनी छान अशी साडी मला आणली होती आणि खूप छान असा कलर आहे हा. ॲक्चुअली माझ्याकडे हा कलर नव्हता, सो मी तो लावूनही बघितला. मी याच्यासाठी लावून बघितला कारण काही काही साड्या ना मला हाईटला कमी पडतात, सो त्याच्यामुळे मी लावून वगैरे बघितल्या. कारण मम्मी बोलत होत्या की तू लावून बघ, केव्हा केव्हा ते हाईटने कमी पडतं, तर मग मग नाही तर मग मी रिटर्न घेऊन जाईल असं म्हणून. सो ते बघितलं आणि खूप छान अशी साडी, ती खूप छान कलर आणला होता त्यांनी. आणि मग काय माझी इशू उठली आणि इकडे माझी आणि नातीचं बोलणं चाललेलं होतं. ती थोडीशी घाबरली होती आणि रडत होती. ॲक्च्युली नवीन चेहरा दिसत होता ना, सो त्याच्याचमुळे ती जरा रडत होती. मग काय यांनी चहा वगैरे आणली गाळून आणि आम्ही छान अशी चहा वगैरे घेतली. सो आजसाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.